नमस्कार, SAVITA'S KITCHENमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मस्त पौष्टिक आलू पराठे करणार आहोत. अगदी टिफिनसाठी, कुठे फिरायला गेलो तर प्रवासासाठी अगदी उत्तम रेसिपी आज आपण करणार आहोत. तर या ठिकाणी हे बघा, कणिक घेतलेला आहे मी 3 कप. आता आपण तेलाचा मोहन घातलेला आहे. तेल घालून झालं की त्यानंतर आपण चवीप्रमाणे मीठ घालू. तेल आपण थंडही घालू शकतो, मी थंड तेल वापरलेलं आहे या ठिकाणी. आता आपण थोडं थोडं करून मळून घेऊ. सगळं ते तेल मीठ वगैरे सगळं कणिकमध्ये लावून घेऊ आणि थोडं थोडं करून पाणी घेऊन हे कणिक छान असं मऊ मऊ असं मळून घेऊ. आणि घट्ट अजिबात मळायचं नाही. घट्ट मळलं तर आपल्याला पराठा व्यवस्थित लाटता येणार नाही. जे सारण आहे बटाट्याचं ते बाहेर येणार. तर अगदी मऊ लुसलुशीत असं पीठ मळायचं. हे बघा, मस्त मळून झालेलं आहे. तर आता हे 15-20 मिनिटासाठी आपण बाजूला करून ठेवू, पण त्याआधी आपण तेल घालू त्यामध्ये आणि परत एकदा आपण मळून घेऊ. आता हे छान असं मळून घेतलेलं आहे, तेल पण लावून घेतलं. आता बाजूला करून ठेवू. तर तोपर्यंत तर या ठिकाणी मी अर्धा किलो बटाटे घेतलेत उकडलेले आणि हे उकडलेले बटाटे मी अगोदरच 1-1.5 तास अगोदरच मी फ्रीजमध्ये ठेवले होते आणि मस्त थंड झालेत. आणि थंड झालेले बटाट्याचे पराठे खूप छान होतात, वळायला पण छान जमतात आणि पराठा वळताना सारण बाहेर निघत नाही. त्यामुळे थंड बटाट्याचाच वापर करायचा, गरम बटाट्याचा वापर अजिबात नाही करायचा. आता ह्या ठिकाणी मी किसणी घेतलेली आहे. सुरुवातीला तेल लावून घेतलं, ज्याने किसणीला बटाटा लागणार नाही. आता अशापासून झालेले आहेत बटाटे मस्त. तुम्ही स्मॅशरने पण स्मॅश करू शकता बटाटे. आता आपण डब्यामध्ये काढून घेऊ, म्हणजे आपल्याला ह्यामध्ये मसाले घालायचे आहेत. आपल्याला या डब्यामध्ये व्यवस्थित मिक्स करता येते. सुरुवातीला या ठिकाणी आलं लसूण पेस्ट घेतली मी. त्यानंतर पुदिना आणि मिरची याची चटणी बनवली, तीसुद्धा घालते यामध्ये. पुदिन्याची थोडीफार पानं आणि मिरच्यांचा ठेचा, असं म्हणजे मिरचीची चटणी आता घातली 2 चमचच्या अंदाजाने, आणि हिंग थोडंफार. त्यानंतर आमचूर पावडर 1 चमचा आणि त्यानंतर धने पावडर 1 चमचा, हळद 1 छोटा चमचा आणि त्यानंतर साखर 1.5 चमचा, 1 आणि अर्धा. थोडी टेस्ट आहे, पराठेची टेस्ट येण्यासाठी आपण साखरेचा वापर केलेला आहे या ठिकाणी. तर आता हे झालं घालून. आता आपण यामध्ये खूप अशी कोथिंबीर घालूया, अगदी बारीक चिरून कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घालून झाली तर आता आपण हे मस्त हाताने आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊ.
कोथिंबीर झाली घालून, आता आपण चवीप्रमाणे मीठ घालू. मीठ घालून झालं की हाताने व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. आणि असंही आपण ह्यामध्ये अजून आपल्याला काय घालायचं असेल, गरम मसाला किंवा जिरं पावडर तर आपण घालू शकतो. तर आता हे बघा मस्त सगळं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण तर 15-20 मिनटे झालेत. तर हे बघा या ठिकाणी मस्त मऊ लुसलुशीत कणिकचं पीठ तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने आपण पहिला सुरुवातीला छोटीशी पुरीसारखी लाटून घेऊ पोळी. त्यावरती साजूक तूप लावून घेऊ, स्प्रेड करून घेऊ हलक्या हाताने. तूप नाही तर तेल पण लावू शकता. आता आपण बटाट्याचं सारण भरून घेऊ, ठेवू आणि कवर करून घेऊ. अगदी आतमध्ये बसेल एवढंच त्याच अंदाजाने सारण घ्यायचं आणि वरती एक्स्ट्रा पीठ येत असेल तो काढून घ्यायचा, नसेल तर ठीक आहे ठेवायचं तसंच. आणि आता हलक्या हाताने आपण हे पराठा आपण लाटायला घेऊ. हलक्या हातानेच लाटायचं, जोरात असं दाबायचं नाही. आणि बटाटा या ठिकाणी मी तुम्हाला कणिकचा वापर करून मस्त आलू पराठा करून दाखवलेला आहे. तर तुम्ही मैद्याचा वापर करून सुद्धा आलू पराठा करू शकता, पण तुम्हाला आवडत असेल तर. काहींना मैद्याचा प्रकार हा आवडत नाही म्हणून मी मैद्याचा वापर केला नाही आजच्या रेसिपीमध्ये. फक्त कणिकचा वापर करून मी तुम्हाला मस्त आलू पराठा करून दाखवलेला आहे आणि अगदी पातळ पराठा दाखवलेला आहे करून मस्त चपातीसारखा. आणि आता आपण बाजूने साजूक तूप सोडू, पराठ्याला लावून घेऊ थोडंसं. आणि समजा तुम्ही पराठा बनवून म्हणजे असं व्यवस्थित शेकून झाला की त्यानंतर वरूनसुद्धा साजूक तूप सोडून तुम्ही पराठा खाऊ शकता. ते असं हलक्या मंद आचेवरती असं मस्त शेकून घ्यायचा पराठा. हे बघा मस्त फुलून आला अगदी पराठा. दोन्ही बाजूने छान असं कडेकडेने शेकून घ्यायचं. आता हा एक झालं पराठा, बाकीचे सुद्धा ह्याच पद्धतीने करायचे पराठे. आणि शक्यता पराठा खायला खरी मजा दही आणि हिरवी चटणीबरोबर खूप मस्त वाटतं खायला. तर आपण वरून आता साजूक तूप लावलेलं आहे आणि अगदी गरमागरम आलू पराठे बनवून तयार झालेले आहेत. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या चहासोबत अगदी आरामात तुम्ही आलू पराठे खाऊ शकता. कुठे फिरायला गेलात, मुलांना टिफिनसाठी पण आरामात देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही आजची रेसिपी नक्की करा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.